नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण संभाजीनगर येथील पिकांचे लाईव्ह व ताजे बाजारभाव बघणार आहोत. तरी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिले पीक आहे बाजरी. कमीत कमी दर आहे 2410 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2610 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2541 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे गहू. कमीत कमी दर आहे 2481 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2900 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2700 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहे 2151 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2870 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2511 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहे 5234 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 5681 रुपये व सर्वसाधारण दर आहे 5316 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे तूर. कमीत कमी दर आहे 8700 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 9100 रुपये व सर्वसाधारण दर आहे 9050 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहे 4176 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 4200 रुपये व सर्वसाधारण दर आहे 4150 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे अद्रक. कमीत कमी दर आहे 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 8000 रुपये व सर्वसाधारण दर आहे 5500 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे कांदा. कमीत कमी दर आहे 1160 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 1455 रुपये व सर्वसाधारण दर आहे 1309 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे मिरची. कमीत कमी दर आहे 7000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 9000 रुपये व सर्वसाधारण दर आहे 8000 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह संभाजीनगर येथील पिकांचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि लाईक करा.